आज या ठिकाणी आपल्या शिरली बुद्रुक ठिकाणी तर निवासस्थानी पंजाब रौडक या ठिकाणी आलेले ज्यांनी तर पूर्ण भारताला महाराष्ट्राला एक हवामान खात्याचा अंदाज देऊन पाऊस शेतकऱ्याला पाऊस कधी होणार आहे कधी होणार नाही आहे कशा पद्धतीने पाऊस होणार आहे कुठे कुठे पाऊस होणार आहे आणि शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काळजी घ्यावी या संदर्भामध्ये तर आपल्याला अनेक वर्षापासून ते मार्गदर्शन करतात अचूक अंदाज द्यायचं काम तर हो ते सातत्याने करत असतात आणि शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो असतो आज तर शिरोली बुद्रुक या ठिकाणी ते आलेले आहेत शिरोलीमधून मधून ते आपल्याला जुन्नर तालुक्याला अंदाज देणार आहे तर कारखान्याचा सीझन चालू होतोय तुम्हाला त्याची कल्पना आहे परंतु आठ दिवसापासून पुन्हा एकदा सातत्याने पाऊस पडतोय आणि ऊस तोडण्यासाठी अडचण निर्माण होते पावसामुळे व्यत्यय येऊ नये आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे त्या साठी तर पंजाबराव डग आपल्याला या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत त्यांचा अंदाज तर डक साहेब तुम्ही सातत्याने आम्हाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असता तुमच्या अंदाजावर आणि आता जो काय पाऊस झाला त्याच्यामुळे तर आमचं सोयाबीन असेल भाजीपाला असेल आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाल्याचं उत्पन्न होतं फुलांचं उत्पन्न होतं फळांचं उत्पन्न होतं पण फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याला हमी देणारा फक्त एकच जो पीक असेल तर तो ऊस आहे परंतु आजही पावसामुळे ओसाच्या क्षेत्राचं सुद्धा नुकसान व्हायला लागलेलं तर आम्हाला तालुक्यातील शेतकऱ्यांना अंदाज द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो नमस्कार मी पंजाब डक आज आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि काय झालं काल रात्री दादांचा फोन आला म्हणले की आमचा कारखाना उद्या सुरू होणार आहे तर तुम्ही यात आणि तिथून एका आमच्या शेतकऱ्याला पावसाविषयी माहिती द्या तर मी शिरोली या ठिकाणी सत्यशील दादा शेरकरी यांच्या इथं यांच्या निवासस्थानी आलो शिरोली आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आता राज्यात फक्त म्हणजे तुमच्या जुन्नर तालुक्यात दोन तीन दिवसात थोडा पाऊस पडणार आहे खूप काय मोठा पडणार नाही ना, मुसळधार पडणार नाही त्याच्यामुळे आनंद लागायचा चार तारखेच्या नंतर तुमच्या इकडला देखील पाऊस कमी होणार आहे पाच तारखेला तुमच्या इकडं थंडी सुरू होणार आहे सहा तारखेला आणखीन थंडी वाढणार आहे आणि सात तारखेला मात्र तुमच्या इकडला पाऊस कायमतात निघून जाणार आहे म्हणून ही सर्वप्रथम तुमच्यासाठी आनंदाची बातमी धन्यवाद